नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. चला दाजी आला कामावून. कसं आहे, मी अर्धा तास झालं बरं का आलेलो, पण आज लई दाजीला त्रास झाला जरा कामाने ना. ही जरा हात हे काही हात आहे ना, असं माल ओढून ओढून आहे ना लई जाम झालं. मग जरा खाली जरा आराम केला इथं, जरा 10-20 मिनटं झोपलो. पण आता हे कसं आहे, आता काम केल्याशिवाय तर मार्ग नाही. किती दुखलं आणि खुपलं आणि काय जरी झालं तरी काय त्याला. हं? आता जवळपास मी 5-6 दिवस झालं मागच्या रविवारपासून कामाला जातोय. तर आज शनिवारी, आज शनिवारची बी काही सुट्टी घेतली नाही, नाही काही बी. आता उद्या बी काही सुट्टी नाही. आणि बघू आता सोमवारी नियोजन. आता काय झालं की आज शनिवार असून काय बाजार, आता मग आज नियोजन केलं तर दाजीने, म्हणलं जर आज लवकर जर आलो तर म्हणलं जावा तालुक्याला आपला भाजीपाला काहीतरी घेऊन यावा घरात. म्हणजे कसं होतं की डब्याला बी म्हणलं आता सारखेच पोरी कवर ते हे करणार, कडधान्य करणार, गडीत मूग डाळ, गडीत उडीद, काय म्हणतात ती मटकीची डाळ, गडीत चवळी, गडीत मूग, हे कडधान्य. त्याच्यामुळं आहे ना विचार केला होता म्हणलं मी आपलं काहीतरी तालुक्याहून आपला भाजीपाला जरा बराच घेऊन यावा, म्हणजे आपला 8 दिवस जाईन असं. पण झालं काय की मला उशीर झाला यायलाच, 7-7:30 वाजले घरी यायला. आणि मग काय होतं की मंडई फक्त तालुक्यात 7 वाजेपर्यंत चालते, त्याच्या पुढं काय चालत नाही. म्हणलं आता केव्हा जायचं, केव्हा आपल्याला काय सापडायचं, हा. त्याच्यामुळं बाबा कॅन्सल केलं. कॅन्सल म्हणजे आता काय मिळणारच नाही म्हणल्यावर जाऊन काय उपयोग आहे. आणि त्यातलं हे मरणाचा जीव दमला. आल्या आल्या इथं जरा गडीभर आराम केला, झोपलो जरा खाली. म्हणजे काय मी काय खुर्चीव नाही, काय नाही, खुर्चीव नाही बसलं नाही, नाही आपलं इथं आता हे काय इथं असं ह्याच्यावर आपलं झोपलं जरा खाली गडीभर, जरा जरा थोडं थकवा थोडं मला जर बरं वाटलं, जरा थोडा आराम केल्यावर जरा बरं वाटतंच ना माणसाला. पण आता काय होतं की आता काल बायकोनी कुठं नारळाची झाडं, कुठं आंब्याची झाडं, त्याच्या आधी बी आंब्याची झाडं आणि तिनं आणलेली इथं. पण आता दाजी कधी कसल्या गोष्टीला नाही म्हणलाय का, म्हणजे घरच्या कामाला कधी नाही म्हणलाय का की बाबा घरी काय करायचं आहे, काय काम करायचं असलं तर. हां, आता तुम्ही तर बघितलं आहे आपल्या घरच्या समोरचा सगळा परिसर, म्हणजे सगळं भारी केलं इथं. म्हणजे बाबा ही बी शेड बी शेडचं बी काम सगळं कोबा फेपा करून सगळं ओकेमध्ये सगळं केलं आहे. परत आपलं पुढं सगळं मुरम भरून सगळं झाडं जिथली तिथं योग्य म्हणजे झाडं लावून आपलं पुढं परत ही पिशीजी केली. परत आपलं लय म्हणजे काय व्हायचं, पायऱ्यावरून वर जाताना काय व्हायचं, चिखलाचं पाय असायचं आणि मग ते पायऱ्या खराब व्हायच्या, फरशी वरची खराब व्हायची. त्याच्यामुळं डायरेक्ट आपली काय केलं, पिशी टाकून घेतली पुढं. म्हणजे कसं रांगोळी बी आपलं सणासुदीला रांगोळी काढता येईन. परत आपल्या चपला आपल्या कसं आहे तर इकडं बाहेरच लांबच म्हणजे सुटत्यान, लांबच राहत्यान. आता त्याला खरं खरं मात्र चपलांसाठी कसं आहे की त्याला स्टँड आणलं पाहिजे बरं का, एका साईडला सगळ्या चपला आपल्या. आता सिटीत सगळं तसंच असतंय, चपला एका साईडला असतात डायरेक्ट आपल्या ह्याच्यात स्टँडमध्ये. तसं काय आपलं काय भावानं बहीण आता सिटी नाही आहे, हे पडलं खेडगाव. पण तरी बी आपण आपल्या घरासमोरचा जे परिसर आहे ते सगळं आपला आलं की माणूस रमलं पाहिजे ह्या ठिकाणी, असं आपण बनवलं या ठिकाणी. म्हणजे कोणी बी येऊ द्या. आता त्या दिवशी आता कसं आहे, प्रचार चालू आहे विधानसभेचा, म्हणजे आमदारकीचा निवडणुकीचा प्रचार चालू आहे. त्याच्यामुळं तिकडून लांबून आले होते, म्हणजे विदर्भातून प्रचारासाठी इकडं आले होते. आता त्याच्यामुळं ती आता ती कसं झालं की तुमच्या पूनमताईला आणि दाजीला ओळखीत आहेत, व्हिडिओ बघतात ना आपले. मग आता आल्या आल्या डायरेक्ट त्यांनी घर व्हिडिओमध्ये बघतायत, त्याच्यामुळं त्यांनी घर बघितलं. तर आता मी काय नव्हतो घरी, मी गेलतो कामाला आणि बायको तर तिकडं माहेरात. त्याच्यामुळं भरपूर असे इथं आलते आणि इथं येऊन मग त्यांनी फोटो फिटो काढले, झाडांबरोबर फोटो काढले, घरांबरोबर फोटो काढले, फुलं घेतली डोक्याला लावायला. म्हणजे परत त्यात लेडीज बी असत्यान किंवा जेंट्स बी असत्यान भरपूर. म्हणजे त्यांना वाटलं आता पोरी होत्या घरी, त्यांना खूप म्हणजे भारी वाटलं की बाबा आपण आज पूनमताईच्या घरी आलो, आपल्याला घर बघायला मिळालं, आपण इथं थांबलो, बसलो, उठलो, सगळेजण इथं पाणी पिले. आता पोरी होत्या घरी, पाणी पिले. ज्याचं आता कसं आहे, आपल्या बोरचं पाणी म्हणजे खडकातलं पाणी ही म्हणजे चवदार पाणी आहे. चला पण चला जाऊ द्या, कसं आहे भावानं बहिण आपण बाकीचं हो काही हात असा आहे ना, आणि त्याच्यात काय होतं की स्टँड धरून धरून आहे ना हात जास्त दुखतोय आपला. पण दुखू द्या. आता काय होतं की भावानं बहिण आता मस्त वाटतं जीवाला की आता सुट्टी पडल्याशिवाय तर आपल्याला घरचं काम काही करता येणार नाही. ही घरचं काम म्हणजे बरीच आंब्याची झाडं आणलेली इथं, नारळाची झाडं आणलेली इथं, ती इथं लावायची. आता आता आंब्याची झाडं, नारळाची झाडं म्हणजे आपण तसली बायकोनी कसली तसली उच नाही आणली, लई लांब वर नाही जातोय फार, तसली नाही आणली, डायरेक्ट बुट्टे झाडं आणि त्याला खालीच नारळ लागत आता.
मग तसली दोन झाडं आणलेले आहेत, पण आता ते नियोजन चाललं आहे, कुठं लावायचे कुठं लावायचे काय करायचं. आता त्याला काय होईल माहिती का भावानं बहिणी, एक दिवस दाजीला आता सुट्टी तर पडणारच आहे आपली. बघू आता दाजीला कुपनाची KYC बी करायची, कुपन बी आलं आहे वायलंच. आता कोणचं कोणचं काम करावं, कामाचं काम बी चालू आहे सगळंच. आता दाजीच्या अंगलट बाजू म्हणजे कसं होतं की सगळे संगच कामं म्हणलं की मग उरकत नाहीत, कोणचं काम करावं काय कळत नाही. आणि त्याच्यात आता काम जरा जरा थोडं दाजीला रेग्युलर लागलं आहे काम, मग आता <clears throat> काम बी करणं महत्त्वाचंच आहे ना. आणि मग आता झाडं मागच्या वेळेस आणले होते का तिने 3 आंब्याची झाडं, एक वेलीचं हाय बघा इथं लावायसाठी आणलं आहे, परत कढीपत्त्याचं एक झाड आणलेलं आहे पहिल्यांदी, आणि आता परत 3 आंब्याची झाडं, 2 नारळाची झाडं, म्हणजे अशी भरपूर आंब्याची झाडं आणलेली आहेत. जर ती आंब्याची झाडं जर सगळी जर सक्सेस झाली, मोठी झाली, तर इथंच अजून बी भारी वाटेन आपल्या इथं. आणि इथं म्हणजे कसं आहे भावानं बहिणीनं, पहिलं काय नव्हतं इथं, सगळं इथं दगडं दुगडंच होती, सगळं काट्यान कुट्यान सगळ्या होत्या इथं. जी इथं म्हणजे काय केलेलं आहे माहिती आहे का, इथं म्हणजे एवढं आपण सगळं भरपूर असं म्हणजे याला मेहनत घेतली, कष्ट घेतले आणि पैसे भरपूर घातलेले ह्या ठिकाणी, म्हणून हे सगळं व्यवस्थित इथं चांगलं तुम्हाला दिसतंय ह्या ठिकाणी. आज तुम्ही पाहताय आपलं कंटिन्यू व्हिडिओ बघता. बंगल्याचं काम बी व्यवस्थित झालं, बंगला बी त्याच्या पुढं झाडं जुडं सगळं पटांगण ही ती, याला म्हणजे काय सोपं भावानं बहीण ही सोपं नाही गोष्टी, याला मेहनत लय भरपूर, कष्ट लय भरपूर घ्यावं लागतं. तवा काय होतं, काय म्हणतात ना, ती जिथं लक्ष्मी फिरन तिथं, जिथं हात फिरन तिथं लक्ष्मी फिरते, तसं आपण भरपूर इथं असं म्हणजे कष्ट घेतलं ह्या ठिकाणी. तुम्ही बघता प्रत्येक व्हिडिओमध्ये आपलं घराचं लोकेशन, परत समोरचं ही ती सगळं व्यवस्थित केलेलं आहे आपण इथं, असं काय नाही. आणि त्याच्यात आता कसं आहे भावानं बहीण, आयु आता आपल्याला भावा बहिणीच्या दाजीला सरा म्हणजे चांगल्या कमेंट येतात दाजीला, असे काही नाही, चांगल्या चांगल्या कमेंट येतात. पण कसं होतं भावानं बहिणीनं की आपण पहिल्यासारखं बायकोबद्दल काय वाईट वागतं बोलायचं कुठं काय म्हणजे असं व्हिडिओ बनवायचं, दाजीने टाकून दिलेलं आहे आपला परपंच, आपली लेकर बाळं, बस एवढंच दाजीने डोक्यात धरलेलं आहे. पण आता त्याच्यात काय झालं आहे भावानं बहिणीनं, आता मी जरा बघितलं, आता कसं होतं बा, मी आलो नेमकाच इथं आणि ऐकत होतो आपला, बसलो. मग काय आता आपण काय बोलत नाही, काय नाही काय नाही. आता तिचं काय म्हणणं आहे बायकोचं, तर नवऱ्याने सगळं सुखसुविधा सगळ्या गोष्टी करावात आणि मग मी बोलत. आता मी तर काय हो का भावानं बहिणी, आता माझी काय एवढी ऐपत नाही दाजीची की सगळं तिचं सगळं आपण म्हणजे हे करावं म्हणून काय सगळे सुखसुविधा त्याच्या पुरवावात. दाजी पडला अनपड गावार, आपला कामाला जाणारा, कष्ट काबाड कष्ट करणारा दाजी. माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं तर आपण करणार, याच्या व्यतिरिक्त दाजी काय करणार का?
बहीण भावंडाला माझा ताटा.
बर, चालली बघ.
हा, ताटा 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 ताटा.
बर, आता काय आहे बायडा, आता इथे आपली गडीभर बसती, गप्पा चप्पा हाणती, टाईम झाला की आपली चालली घरी. आता काय बा तुकडा पाणी मोडणार आणि आपलं खुरमडी घालणार. आता दाजीला बी भूक लागलेली, वाळू झालं, भूक लागली. आज कामावून भरपूर असं दमलेलो आहे मी, पण आता बघावं लागेल काय बनवलं आहे काय नाही. काय बनवलं अपूर्व आज?
अजून नाही काय बनवलं.
हां,
नाही बनवलं काय.
अरे मग केव्हा बनवायची?
बनवतोय.
असं होय. इकडं तर मला भूक लागली का म्हणलं मी म्हणलं आता चला जेवण करावं आपलं, हे डोक्यात होतं दाजी. होईन जाऊ द्या काय आता, काय होईन, 15 मिनिट लागन, अर्धा तास लागन, तास लागन, याच्यावर काय होणार आहे तेव्हा. आपलं अजून गडीवर बसू आपलं वाट बघत, मग काय. पण कसं आहे भावांनो बहिणींनो, सध्याच्याला आपण काय बोलतोय का मी, म्हणजे बुवा तुम्हाला काय दाजी जर काय दाजीचं चुकत असलं तर सांगा बुवा मला. चुकीचा काय जर शब्द निघत असेल दाजींनी जे निर्णय आता तुम्हाला आपण म्हणजे बाबा हो का कामाला जातोय, संध्याकाळी येतोय घरी, आपल्याला टाईम मिळेल तसं संध्याकाळी आपण व्हिडिओ बनवतोय आणि टाकतोय. आता इथून मागं कसं होतं की उन्हाळ्याचा दिवस होतं मागं आणि कामं नव्हती, त्याच्यामुळं 4 दिवस काम लागायचं, 8 दिवस दाजी घरी. आपली काही चुकी नाही भावानं म्हणून त्याच्यात आपल्या इकडं कसं आहे कामं नसतात. आता यंदा कसं आहे पाऊस झालेला आहे भरपूर, कामं बी आहेत भरपूर, त्याच्यामुळं दाजी जातोय कामाला. पण तुम्ही परत मला जसं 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 पाण्याची पातळी खाली जाईल, म्हणजे पाणी कमी पडेल, मी म्हणतो अजून 2 महिने 4 महिन्यांनी जसं जसं पाणी कमी पडेल. आता तुम्हाला तर माहिती आपल्या बोरला बी पाणी कमी पडतं, पण पार घाई आल्यावर. आणि त्यावेळेस मग काय होतं की कामं कोणालाच उन्हाळ्यात नसत्यात, त्यावेळेस दाजीला बी काम नसतं, दाजी दिसतो तुम्हाला घरी. मग आता कसं होतं भावानं बहिणीनं, आपण काय आपल्या हाताने ती करीत नाही दाजी ना, काम जर नसल्यानंतर दाजी तरी काय करणार आहे. आणि मग आता आपली चुकी नसती त्यात, पुढल्या भावा बहिणींना माहीत नसतं काहीच, आणि मग उगं दाजीला नावं ठेवतात.
बरं चला जाऊ द्या, असू द्या भावानं बहिणं, तुमच्या मनाला वाटन तसं. दाजी काय दाजीच्या पद्धतीने काम करत राहणार. परपंचात आपल्या जेवढी भर लावायची तेवढी दाजी भर लावणार. याच्या व्यतिरिक्त काय करणार आहे दाजी तेव्हा? चला बाय बाय भावानं बहिण. आता काय नाही बोलत.